या ठिकाणी जर आपण येऊन सोमवारी आंघोळ केली तर आपल्या अंगावर असणारे जे कोड आहेत किंवा सफेद डाग आहेत हे नाहीसे होतात.
आढळा नदीच्या काठावर पुरातन श्री केळेश्वर महादेव मंदिर आहे. या मंदिराचे आणखीन एक नाव कोडेश्वर महादेव मंदिर असेही आहे, कारण मंदिराच्या परिसरातील तीर्थकुंडात स्नान केल्याने पांढऱ्या डागांचे त्वचेचे विकार दूर होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. हेच ते कोड तीर्थकुंड. यामध्येच आंघोळ केल्यावरती आपल्या त्वचेचे आजार बरे होतात.
जय शिवराय मंडळींनो, तर आज आपण आलेलो आहोत केळेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी, म्हणजेच केळी रुमनवाडी या गावामध्ये, तालुका अकोला, जिल्हा अहिल्यानगर. आणि या मंदिराच्या बाजूला आपण एक कुंड पाहतोय, त्याला कोड तीर्थ कुंड असं म्हणतात. या कुंडामध्ये आंघोळ केल्यावरती आपल्या अंगावरील कोड बरे होतात. याविषयी आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण सर्वात प्रथम आपण महादेवाचं दर्शन घेणार आहे, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, हे महादेव मंदिर कसं आहे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि या कोड तीर्थाविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल.
या ठिकाणी महाशिवरात्रीच्या दिवशी येथे मोठी यात्रा भरते. या दिवशी कीर्तने, भजन यासारखे कार्यक्रम होतात. आलेल्या भाविकांना महाप्रसाद दिला जातो. याशिवाय श्रावणी सोमवार येथे दर्शनासाठी शेकडो भाविक येतात. केळेश्वर महादेवाच्या दर्शनाने त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शनाचे पुण्य लाभते अशी भाविकांची श्रद्धा आहे.
तर तुम्ही या ठिकाणी पहा की या मंदिराचा जो गाभाऱ्याचा दरवाजा आहे त्यावरती पण आपल्याला सुंदर असं हे नक्षीकाम केलेलं पाहायला भेटतंय. आणि आतमध्ये तुम्ही पहा, अतिशय सुंदर आणि सुबक अशी भगवान महादेवांची पिंड आहे. तर या आतमध्ये पण आता आपण दर्शन घेणार आहोत. नेहमीप्रमाणे हे गर्भगृहातील जे पिंड आहे हे पण आपल्याला थोडे खोलगट भागामध्ये पाहायला भेटते. या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर आता आपण या मंदिराच्या बाजूला अजून एक मंदिर आहे ते पण पाहूया. या ठिकाणी पण अतिशय उत्कृष्ट असं काम आजही आपल्याला पाहायला भेटते.
या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला हे तुम्ही पाहू शकता, एक उपमंदिर म्हणू आपण याला, सभा मंडपाला जोडून एक मंदिर आहे आणि इथे गणेशाची मूर्ती आहे. या ठिकाणी पण पहा तुम्ही, अतिशय सुंदर असं दगडावरती कोरीव काम केलेलं पाहायला भेटते. आणि हा आहे या मंदिराचा शिखराचा भाग. आतून पहा म्हणजे घुमट, त्या तोडी ज्या दगडाच्या आहे या एकावर एक रचून अतिशय सुंदर असं बांधकाम या ठिकाणी केलेलं पाहायला भेटते. तर या ठिकाणी पहा तुम्ही, हवा येण्यासाठी किंवा प्रकाश आतमध्ये येण्यासाठी देखील एक खिडकीची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. महादेव मंदिराच्या बाजूलाच आपल्याला एक हे छोटं मंदिर पाहायला भेटतंय. तर हे मंदिर कशाचं आहे आपण पाहूया. तर या ठिकाणी आल्यानंतर हे मंदिर आपल्याला साती आसरा जे आपण म्हणतो हे यांचं असल्याचं या ठिकाणी दिसत आहे.
या मंदिराची आख्यायिका अशी आहे की द्वापार युगात कर्नाटकातील एक राजा सुंदन याने दरबारात न्यायनिवाडा करताना चूक केली व एका ब्राह्मण स्त्रीच्या विरोधात निवाडा दिला. कोणताही गुन्हा केलेला नसताना राजाने आपल्या विरोधात निवाडा दिल्याने चिडलेल्या ब्राह्मण स्त्रीने राजाला शाप दिला की तुझ्या सर्व अंगावर कोड येऊन असह्य वेदना होऊन त्यात तुझा मृत्यू होईल. स्त्रीचा हा शाप ऐकून राजाने त्वरित आपली चूक मान्य केली व या शापापासून मुक्ती देण्याची विनंती केली. राजाच्या विनवणीनंतर त्या स्त्रीने राजाला शापातून मुक्तीचा मार्ग सांगितला की दंडकारण्यातील त्र्यंबक तीर्थक्षेत्र असलेल्या कुशावर्तावर स्नान करून त्र्यंबकेश्वर महादेवाची प्रार्थना केल्यास या शापातून मुक्ती मिळेल. त्यानुसार सुंदन राजा येथून त्र्यंबक नगरीसाठी निघाला. मजल दर मजल करीत तो केळी रुम्हणवाडी येथे पोचला, परंतु तोपर्यंत त्याच्या अंगावर कोड उठून असह्य वेदना सुरू झाल्या होत्या. त्याला पुढे चालणे शक्य नव्हते. अखेर राजाने तेथेच थांबून त्र्यंबकेश्वराचा धावा केला. राजाच्या प्रार्थनेवर प्रसन्न होऊन त्र्यंबकेश्वर महादेव त्याला दर्शन दिले. तेव्हा राजाने दरबारात घडलेली हकीकत सांगितली. आपला भक्त कुशावर्तावर स्नानासाठी जाऊ शकत नाही म्हणून महादेवाने राजा जेथे तपश्चर्या करीत होता त्याच ठिकाणी कुशावर्त तीर्थाइतके पवित्र तीर्थ निर्माण केले.
यापुढे या तीर्थावर स्नान केल्यास कुशावर्तावर स्नान केल्याचे पुण्य मिळेल असे सांगून व आशीर्वाद देऊन महादेव तेथून अंतर्धान पावले. राजाने या कुंडात स्नान केल्यावर त्याच्या वेदना थांबल्या व त्याच्या शरीर पूर्ववत झाले. तेव्हापासून महादेवाच्या पदस्पर्शाने पावन झालेले व कुशावर्तासारखे महत्त्व असलेले या केळी तीर्थावर पवित्र स्नानासाठी अनेक भाविक येत असतात.
तर मंडळींनो, आपण आलो आहेत केळेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी. तर तुम्ही पाठीमागे जे कुंड पाहताय त्याला तीर्थकुंड म्हणतात आणि कोड तीर्थ पण म्हणतात. या ठिकाणी जर आपण येऊन सोमवारी आंघोळ केली तर आपल्या अंगावर असणारे जे कोड आहेत किंवा सफेद डाग आहेत हे नाहीसे होतात. हे आजही या ठिकाणी सांगितलं जातं आणि ही गोष्ट सत्य आहे. त्यासाठी आपल्याला कमीत कमी 5 सोमवार या ठिकाणी यावं लागतं, म्हणजे आपल्या अंगावर असणारे कोड त्यांना आपल्याला फरक जाणवेल. तसं पाहिलं तर या ठिकाणी 16 सोमवार देखील यावं लागतं, पण आपल्या अंगावरती कोड किती पद्धतीचे आहेत, किती आहेत त्याच्यानुसार आपल्याला या ठिकाणी आंघोळीसाठी यावं लागतं. पण 5 सोमवार आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी फरक पडतो, अशी माहिती आपल्याला या मंदिरात जे पुजारी आहेत त्यांच्याकडून कळेल.
या बारवेला चारही बाजूनी दगडी पायऱ्या आहेत. या बारवेत गोमुखातून सतत पाणी पडत असते, तरीही येथील पाण्याची पातळी एकसारखी राहते. याच बारवेला कोडतीर्थकुंड असे म्हणतात.
तर मंडळींनो, आपण आलो होतो केळेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आणि पाठीमागे जे कोड तीर्थ कुंड आहे त्या कुंडाविषयी पण आपण माहिती पाहिलेली आहे. तर या कुंडामध्ये आंघोळ केल्यानंतर आपल्या अंगावरील कोड हे नाहीसे होतात, ही माहिती आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर समजते आणि ते सत्यही आहे. तर आपल्याला जर कोणाला या ठिकाणी यायचं असेल तर इथला पत्ता आहे केळी रुम्हणवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. तर तुम्ही या ठिकाणी येऊन व्यवस्थित माहिती घेऊन या ठिकाणी नक्कीच आपल्या कोडावरती उपचार करू शकता. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.